माय न्यूज चॅनलचे युट्यूबवर एक लाख सबस्क्राइबर पूर्ण झाल्याने माय न्यूजच्या सर्व दर्शकांचे मनःपूर्वक आभार. माय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही गेल्या सात वर्षांपासून जिल्हाभरातील घडामोडी दर्शकांपर्यंत अचूक आणि दर्जेदार पद्धतीने प्रामाणिकपणे पोहोचत असल्याने अल्पावधीतच माय न्यूजला दर्शकांचे भरभरून प्रेम मिळाले आहे. इथून पुढील काळातही माय न्यूजची सर्व टीम अथक परिश्रम घेऊन विश्वसनीय वृत्त वेगवान पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवण्याकरिता प्रयत्न करणार असून त्यासाठी आपली साथ तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे माय न्यूज वृत्तवाहिनीवर आपले प्रेम असेच असू द्या. पुनश्च एकदा माय न्यूज परिवाराच्या वतीने माय न्यूजच्या सर्व दर्शकांचे मनःपूर्वक आभार.